आला हो, अजून टाइम आहे तुला शिकायला.
अंडे में से तर बारा.
हो हो, चा. आली मोठी तोंडाला साबण लावून हे टाकायचं तिला एक चमाट.
बा बा तरी पण नाक परत पिलू, नाकाम बोटा घालून तोंडात घाल. आलो आता.
बच्चे बच्चे का हुआ?
याला प्यायचा ज्यूस. आणि यो भुरुंगला उठला बघ आता झोपलशी. याडा कुठं चालवला ये पोऱ्याला? कुठं चालला तू? कुठे चालला? कशी पावसान बसलेलो.
अच्छा अच्छा गोला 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 आम्ही अच्छा.
आणि इथे सगळा घोडा आम्ही फोटो वगैरे शूट केला.
आणि तिकडे लेक मध्ये जायचा होता, पण तुला काय बोललो का तू अलार्म लावूच नकोस ना, तो जर तुला बंदच करायचा असतं तर ना उठायचं नसतं तर. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे चैतू आणि chaitrali YouTube channel वरती.
channel वरती
आणि आमच्या माणसाला डायरेक्ट गुलटी आले, <laughs> आवड झाले गुलटी. काय रे बाबड्या, ए बाबडे काय?
लवकर उठायची सवय नाही तिला डॅडूच्या की.
साडेसातला उठले मी आणि आठ वाजता हिला फोन करून उठवतो बाथरूम मध्ये. मी रील बघत बसलेलो, मस्त एक अंग टाकलेला चिकुशीमध्ये गरम पाण्यात बसलेलो, यानं बसूनच ना दिलं.
जाऊ दे, आम्हाला झोप.
माझा फोन केला मी नाही तर काय बोलली माहिती का ही? मला असं वाटलं की अलाराम वाजले असेल हा म्हणून. आणि याचे तीन चार दिवसा अगोदर त्या अलारामवाली आमची भांडणं झालती. म्हणजे ही काय बोलतंय, अलाराम वाजला की मी उठतोय, आणि मी दररोज बघतोय अलाराम वाजला का बंद करतोय ना परत झोपतोय. तर मी हिला काय बोललो की तू अलाराम लावूच नकोस ना, तो जर तुला बंदच करायचा असतं तर ना उठायचं नसतं तर. ना बोलतो तो लावायलाच लागतो बोलतो, मग दुसऱ्याची झोप मोड का करायची हो.
ओके सर सर
आणि आज तर तिने अलाराम समजून माझा फोन कट केला. मला बोलतो अलाराम वाजला बोलतोय म्हणून बोलतो फोन कट
कधीच असा फोन नसेल कट केला, पहिल्यांदा केला असेल, पहिल्यांदा केलाय.
केलास ना. म्हणजे तुला झोप इम्पॉर्टंट आहे.
आता इथले इथं
आता काय घरी जायचं, आता लपडा झाला तरी टेन्शन नाही ते इथंच.
नाही नाही, काल लपडा झाला तसे.
<laughs> तर चला आता आम्ही इथे दोन ते पॉइंट आहेत, एक वेण्णा लेक का काहीतरी आणि ते घोडा उडवतात तो, ते दोन एकेच जवळ आहेत, ते बघायचं आहे. आणि महाबळेश्वर मंदिरामध्ये जायचं आहे. मग मंदिरामध्ये गेल्यानंतर डायरेक्ट घरी निघायचं आहे, संध्याकाळपर्यंत वापसी.
बोटिंग करायचं आहे.
बोटिंग बघू चल, उन्हान कर बोटिंग. ये छोटा बोटिंग येऊन बुटीक बुटीक घे हो छोटा.
कपडा आमच्या तिघांचं सेम होतो, मॅचिंग मॅचिंग.
हो आमची दोघांची मॅचिंग जास्त आहे, बेबीची ना माझी. हे आमच्या मॅच होणार तशी पण.
का शूज मॅचिंग नाही माझा वन पीस आणि रेड कलर.
हो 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 शूज आणलेलं जवळजवळ दोन वर्ष झालं, बेबी व्हायचे पहिले शूज आणलेलं, ते आता घालायला काढले नो, ते पण सांगतो मी तुम्हाला.
फोटोशूट पुरता घालायचं ते पाय पायाला दुखतं.
फोटोशूट पुरतं पण नाही ना, तसं पण नाही. हा आता फोटो काढल्या काढल्या तिला असं होल का ते फो शूज काढतं कधी.
हा तो बंद करा.
चला आम्ही चला.
आणि आम्ही आहे ना घोडा उडवताना ते पॉइंटला आलो तर सगळ्यांना सांगत बसा पण नको बरं, बेबी पण छोटे आहे ना, आम्ही बसलेलो आहो. कशी पावसान बसलेलो.
अच्छा अच्छा गोला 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 आम्ही
आणि इथे सगळा घोडा आम्ही फोटो वगैरे शूट केला.
आणि तिकडे लेक मध्ये जायचा होता पण लेक बंद आहे.
लेक बंद आहे आणि ऊन आहे ना, त्याच्यामुळे बंद असेल. आणि आता मी मंदिरात चाललो, तर मी चेंज करते. मी टॉप आणि लेंगीच घालते, रेडच आहे पण मॅचिंग मॅचिंग.
चला धरी.
तर चलो. आणि आम्ही आहे ना आता ओल्ड महाबळेश्वरमध्ये एंट्री केली आणि चाललो आता मंदिरात. पहिलं मी चेंज वगैरे करीन करीन त्यानंतर जाईन. तर चलो तर चलो. आणि मी नाही ना चेंज वगैरे केला आणि टॉप घातला. आणि आता आहे ना आम्ही चाललो वरती मंदिरात चाललो. तर चलो चालत चालत चला. आणि आमचं आहे ना दर्शन घेऊन झालं आणि आम्ही या साईडला आलो मंदिराच्या. त्याच्यानंतर जाऊ गाडी. ए पिल्लू.
काय बर
आणि आमचं आहे ना दर्शन वगैरे, फोटो वगैरे काढला. आणि आमची पिंचू बघा, दुसऱ्यांची पोरा नरतान खेळतान त्या बघण्यानंतर जास्त जास्त इंटरेस्ट. अच्छा अच्छा अच्छा.
लोकांची पोराला लागतात त्याच्या बघायला जास्त इंटरेस्ट असतो तिला.
हा तो बाबा आहे ना पाठी एक नरत होता, तर तो बघायला हिला जास्त इंटरेस्ट होता. आणि आता आम्ही चाललो चलो काही तर नाश्ता बघू इथंच करून आता खाली उतरल्यावर करू. चला कसं काय बघू. अशी पोरी या आगाव ना, तर पा तिला काय करायचं, गेअर टाकायचं तिला पक्की आगाव. हिचं पण कपडे चेंज केलं, हिला कम्फर्टेबल केले आता बामटुकलीला.
सॉक्स वास then जास्त उठलीस तर. आला हो, अजून टाइम आहे तुला शिकायला.
अंडे में से तर बारा
हो हो आली मोठी तोंडाला साबण लावून हे टाकायचं तिला.
बा बा
हे एक चमाट.
तरी बा. जोर बघ कशी लावते त्याला, जोर बघ. टाक आता, टाक आता, हा टाक टाक
चला दे टाक.
म्हणजे टाक हा. ई वाव.
वाव
आता आता पक्के आगाव तू. तू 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 आगाव तू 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 आगाव. येलो पिंक पर्पल ड्रेसिंग मस्त वाटतं. दाखव पिंचूची ड्रेसिंग अशी, ड्रेसिंग दाखव पिंचूची.
भारी रे.
पर्पल पिंक येलो तुम्ही बा रेड ना पीच. वाव, दोघांच्या ड्रेसिंग एक नंबर वाटतं.
माझ्या घरी नका बघू, माझ्या बरोबर होत. तर चलो आता आम्ही निघतो, बघू.
चला.
इथं दुकानात पण सगळं थंड थंड वाटत. आणि इकडं आहे ना आम्ही आता स्ट्रॉबेरी घेतो खावाला. स्ट्रॉबेरी बाई, स्ट्रॉबेरी बाग.
खरी सीझन फेब्रुवारी महिन्यात ना?
आणि इकडून आहे ना आम्ही स्ट्रॉबेरी घेतलं.
कशी
आता बा खाशील तू सोनू, खाशील तू? ओके, सोलून खाऊन द्या आता. दिसा फ्रूट आहे, खा ना. तुला सगळं
बबडी ई थोबाबा कसा आंबट चिंबट केला हिने.
बिस्किट खाते तू सोनू. झोपण सुटलाय माझा पोऱ्या.
जेवण सुटले. आम्ही येऊन थांबलोय जेवायला आणि तवाच उठली कंप्लीट.
आता डिशाचा वरल
डिश विश ओढायला, अंगावर बिंगावर असा ओलायला. बबडे ए बबडे
डॅडॉवर
ही ही अय अय शेंडे.
थंड आणलं.
आणि आमची आहे ना पहिलीच ऑर्डर आलेली आहे
चिकन सिक्स्टी फाय
सिक्स्टी फाय. सगळीकडे वेगवेगळे भेटतात ना.
हे क्रिस्पी टाईप आहे.
हम्म.
आणि इकडे आहे ना आमचं जेवण झालं नंतर कॅरेमल कस्टर्ड मागवला टेस्ट करायला. तर आम्ही घेतो आता टेस्ट करू. पा पक्की शेंडे आहे शेंडे. आणि आम्ही आहे ना आता कामोठ्यान पोचलो, कारण की आम्हाला जाताना मटन पार्सल न्यायचं आहे, तो मसाला मटन. तर जरासा बरं काहीतरी नाश्ता करू चला टाइम खपासाठी. याने प्यायचा ज्यूस. आणि यो भुरुंगला उठला बघा आता झोपणशी. याडा कुठं चालवला ये पोऱ्याला? कुठं चालला तू? कुठं चालला? तर बघतो आम्ही काहीतरी नाश्ता आहे इथं गरम गरम बघतो. आणि इकडे आहे ना इथं यांचा ज्यूस आलेला आहे आणि इथं माझा अजून येत आहे. तर चला आम्ही घेतो आता पिऊ. आया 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 नाही का बा.
नाक परत पिलू, नाकाम बोटा घालून तोंडात घाल. आलो आता.
बच्चे बच्चे का हुआ? ते बघ काली गली आलो आपण आता बघ.
आलो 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 घरी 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 आलो आलो आलो. चला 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 चला. जाताना कपडे घालून येताना आगीच वाले रिटर्न.
मेरे बच्चे का हुआ?
हो हो हो.
हे, हे, हे.
अरे आगाव चाली.
गाव पक्क्या आगली आहे साली. बघ कशी, बघ बघ बघ.
तर चलो आता
ही चिंगडू चिंगडू झिंगाट झिंगड झिंगड. आमला अचानक हुआ. गाडी चालवतो तू? हं? गाडी चालवते चल शाणे शेंडे.
शेंडोळी.
आलो, चलो मम्मी को फोन करते, मम्मी को.
मम्मीला बोला, फोन करू. मम्मी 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 आली तयारीच असेल, कॅमेराच बघा असेल मम्मी.
मग काय करता येते?
कव्वा गाडी येते वरकी.
आपली ना पोरीची पोरीची वाट बघत असेल पोरीची.
बघ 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 बघ.
ब- ब- तिथलं बघ काय.
आपली वाट कोण बघणार आहे? जे यायला महिन्याची पंधरा दिवस फिरायला असतं वरकी, याची वाट कोण बघ- रोज घरात दोन वाजता नाही आला वरकी, बाला वाजता रोज बाला वरकी घालायला बाला. अय मन धावतय, वनकर चाल शाणे. हा नाच तिकडं पण पसारा मेंढलं ना, घरा येऊन पण पसारा मांडलं. कसं आहे?
धुवाचं कपडे काढलं नाही सोनार ना नाही धुवाला.
वा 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 वा, मस्त आहे मस्त आहे. घरी पोहोचल्या आणि इकडं
माझी पोर तुमची ना बिस्किट खाईत ना ती इथे येतोच बरे बिस्किट खाला बघ.
एरी गोरी करून कशी तरी बिस्किट भरवलं.
हा येरी करो ना तर गोरी करो, भरवलं ना त्याशी मतलब.
खाते
आ त्याशी मतलब बिस्किट
याचा अर्थ डॅडूच्या आणि मम्माची जवळ काही खाई ना ती, मम्मीच्या आणि पप्पाच्याच जवळ खाते.
ना. आशू बोलली ना, मम्मी पप्पा मम्मी जवळ गेल्या बिस्किट खाईल ती.
बोलल्या.
का बोलली?
आशू बोलली, फोन केला तर आशू तेव्हा बोलली, बोलते मम्मी जवळ जाईल.
तुझी बोलते काय काय तुला परमनंट रिसेंटली नेली ना बोलते ही मम्मी, बोलते परमनंटली मम्मी झालाय ना बोलत.
परमनंट मम्मी बोलते घरी आहे, बोलते ही भारी मम्मी नेली बोलते तिला.
भाड्याची मम्मी गेलती नक वाऱ्या नाही वाटते बघ नक मेलते
नख वारल्या ना त्या गाडी अख्खे स्क्रॅच मेरल्या ना दरवाजावर.
के.
मग.
याच्या स्क्रॅच बसलं तुझ्या हाताचं.